K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात के टी एन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी.
राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गोकुंदा, मातोश्री कमलाताई ठमके विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गोकुंदा यांच्यातर्फे राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिन व गुणवंतांचा सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार भीमराव केराम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून
सहाय्यक जिल्हाधिकारी दोंतुला साहेब,
किनवट गट शिक्षणाधिकारी अनिलकुमार महामुने, तसेच शुभांगीताई ठमके, प्रशांत ठमके, प्रदीप नाईक, गोवर्धन मुंडे, आनंद मच्छेवार, श्रीनिवास नेमानीवार, उत्तम कानिंदे सर आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून व प्र दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या प्रसंगी नीट व इतर परीक्षेत गुणवंत ठरलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या पालकासह सत्कार व मानचिन्ह देण्यात आले. या प्रसंगी किनवट गटशिक्षणाधिकारी श्री अनिल महामुने, आमदार भीमराव केराम व इतर मान्यवरांचे मार्गदर्शनपर भाषणे झाली. या कार्यक्रमास महात्मा फुले विद्यालय, कमलाताई ठमके कनिष्ठ महाविद्यालय या विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.